हाय पब्लिक, मैं आया अभी पनवेल. मी पनवेलला आलो आहे. अशांतरी गावाला चाललो आहे. आईवडिलांचा फोन आला की मला नवीन परत रूम बुक करायचा आहे, त्यामुळे मी चाललो आहे गावी आईवडिलांना आणायला. तर आता पनवेलला आहे मी. अशांतरी वेट करतो आहे माझी ट्रेन येणार दिवा पॅसेंजर. कधी मला आवडत नाही, मी एक्सप्रेसनेच जातो, सुपर फास्ट एक्सप्रेसनेच. पण माझ्या अचानक ठरलं, इंटरव्ह्यू देऊन मी आता चाललेलो आहे. कुठे होतो मी आता? सानपाड्याला इंटरव्ह्यू दिली नवी मुंबईमध्ये. मी आता चाललो आहे गावी. तर ते तसं पण माझा शो पण आहे आता 27 तारखेला, आई जाकादेवी कलामंच, मुंबई विरार. मी शाहीर आहे जितेंद्र आगरे, प्लस मी वाकड्याचा पण रोल करतो. अशानंतर मी चाललो आहे आता गावी. गावी चाललेलो आहे. तुम्ही पब्लिक बघताय, तुम्ही वेट करते ट्रेनचा वेट करते. अशा तऱ्हेने आता ट्रेन येईल, काही काही मिनटामध्ये येईल आता ट्रेन. अनाऊन्समेंट केलेले आहे. तर प्लीज माझा गुहागरला शो आहे, काजुरीला जीर्णोद्धार शोला आहे मंदिराचा, तरी पण तुम्ही बघायला या अशी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. खास करून म्हणजे मी शायरी करणार आहे आणि शायरी ही फर्स्ट टाईम करणार आहे, त्यामुळे आवाज तर माझं यूट्यूब चॅनल पण आहे कोकण, मी कोकण, कोकणचा जितू. प्लस माझं दुसरं पण अकाउंट आहे जितेंद्र आगरे करून, तर त्याला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब विप्रात करून टाका, कमेंट्स लाईक शेअर करा. ठीक आहे, bye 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 Mumbai. जर 2 दिवसांनी येणार आहे मी, माझा फ्लॅट वगैरे बुकिंग झाला की मी येणार आहे गावी. गावावरून आता चाललो आहे कोकणात, तालुका चिपळूण, मुक्काम पोस्ट घोणसरे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. तर सगळेजण आता ट्रेनचा वेट करत आहेत. ट्रेनचा वेट करणे, ट्रेन आता काही क्षणात पोहोचेल आता प्लॅटफॉर्म. मी पनवेलला आहे. तर बहुतेक मी दिवसभर काय खाल्लेलं नाही, मला भूक लागली जोरात. आणि ट्रेनमध्ये काही येईल ते खाणार आहे आता. तर मी इंटरव्ह्यू देऊन आता चाललेलो आहे मी. खास करून म्हणजे माझा शो आहे का, माझा शो आहे आता आहे गुहागर कांजुर्लीला, तर तुम्ही लवकरात लवकर बघायला या. प्लस आमचे सर्व सेट आहे, तर तुम्हाला बुकिंग करायचं असेल, दिग्दर्शक आहेत भिकाजी भुवड आणि शाहीर आहे अस्मिता, प्लस मी पण आहे, माझे सहकारी पण आहे, तसेच माझे जो कलामंच आहे तो पण आहे. सगळेजण वेट करतात, पाहू शकता तुम्ही. लवकरात लवकर आता ट्रेन येईल आपली थोड्या वेळातच. ठीक आहे, चालेल, बाय मुंबई.